शेतीवरच्या घरी आलोय आम्ही आता आणि बघा भरपूर आता पसारा पडलेला आहे, सगळं आवरायचं आहे. हे भवर काका आहेत, हे इथली सगळी जनावरांची वगैरे देखभाल करतात, शेतीचं बघतात. म्हणजे हे आल्यापासून मला खूप मदत झाली आहे. यांच्या म्हणजे शेळ्यांकडं ल- एकदम बारीक असं लक्ष असतं त्यांचं. रणवीर नको इकडं हो. चारा वगैरे कापून आणणं, त्यांना चारा खाऊ घालणं, इथलं आवरणं, ही सगळी व्यवस्था हे काकाच बघतात. त्याच्यामुळं जरा आता बाहेरचे कार्यक्रम अटेंड करायला मला वेळ मिळायला लागला. चिंगीचं काय? चिंगी काय? हा काय कुठे गेले तुला सोडून? हा रणवीर आले आले गाडी खेळायला लागलाय. आम्ही पेरलेला गहू पण किती छान उगलाय. जसं जसं पाणी देत आलो तस तसा गहू थोडा तिकडचा थोडा मोठा, नंतर थोडा मोठा, असा मस्त गहू उगलाय सगळा. आमच्या शेडवर आज नवीन मेंबर आलाय, हिला बच्चू झालाय आत्ता जस्ट. खेळत आहेत सगळेजण. त्याला अजून व्यवस्थित उभं राहता येत नाही म्हणून असं दूध पाजावं लागतं छोट्या बच्चूंना. आता आम्ही आहे ना शेतामध्ये घास टाकतोय. किती मोठी प्रोसेस असते. आता आमच्या सगळ्या बकऱ्यांना पिल्लं होणार आहे हळूहळू, त्याच्यामुळं मग चारा वाढवायचा आहे आम्हाला त्यांचा खाण्याचा, त्याकरता घास टाकायचं काम चाललंय. काल आम्ही हे काडी गवत लावलं, अगदी थेटपर्यंत लावलंय. इथे शेजारी काडी गवतच आहे. आता इथे काडी गवत लावलं आणि इथे आम्हाला घास टाकायचा आहे. याच्यात हे काय टाकलं काका? सुपर फॉस. अगोदर ते शेत म्हणजे बांधलं असं असे हे करून घेतले आणि त्याच्यानंतर त्यात आता सुपर फॉस्फेट टाकून आणि हे काका आता याच्यात घास टाकणार आहे. हे घासाचं बी आहे, हे फार महाग असतं.
हे अशा पद्धतीने घास टाकायचं काम, ते बी टाकायचं काम चालू आहे घासाचं. कारण जनावरांचा चारा हा खूप महत्त्वाचा असतो, तो कमी नाही पडला पाहिजे, म्हणून आम्ही एक्स्ट्राचा चारा करून ठेवतोय. आणि आता ब बकऱ्यांना बच्चू पण होत आहेत, त्याच्यामुळं मग ते पण आता थोड्या दिवसांनी एक दीड महिन्यात खायला सुरुवात करतील. त्याच्यामुळं हे नियोजन अगोदरच करावं लागतं सगळं.
हम्म बी शेवटपर्यंत पुरलं पाहिजे तुम्हाला.
कोणतं पुरेल ना मग? पातळ झालं उपयोग नाही व्हायचा त्याचा, थोडं हे नाही का?
हा, हे बी दाट धरलं चालन.
कारण बारीक बीक दिसतं मला थोडं.
बी आहे ना कवळं आहे जास्त.
हम्म हे थोडं दाट धारा वाटल्यास. हां, कसं तुमच्या पद्धतीने.
आलं कमी आणता येईल, काही एवढं नाही आहे.
हां, थोडंफार आणता येईल एखादं. ते कसं राहतं?
इकडं काल <coughs> काल संपूर्ण पाणी भरून झालंय. हे नवीन लावलेल्या काडी गवताला हे पण छान मस्त उगलंय आता. इकडे आमचा पहिला जुना घास आहे. नऊ वाजलेत, आत्ताशी ऊन आत्ताशी ऊन यायला लागलंय,
कसं भरणार आहे हो?
तरी धुकं आहेच अजून.
हा, ते हे दिवशी होतं.
मला आजचे दिवस पाणी तुम्ही पाहिलं ना का?
नाही, कारण काय लाईटचा भरोसा नाहीये, आज शनिवार आहे. आणि ते मुंगे आहे ना पाच दहा मिनिटात लगेच जमा करतात. ते मागच्या वेळेस त्यांनीच मुंग्यांनीच खूप नुकसान केलं घासाचं. बी टाकून झालंय आता. आणि हे बघा असं आता हे राहळत आहेत, म्हणजे खालीवर अशी जमीन केली की बी व्यवस्थित दबून जातं. आणि आता लगेच मागच्या बाजूनी
वर बे नका राहू, वर बे नका राहू.
मागच्या बाजूनी लगेच आता पाणी सोडायचं याला.
येऊ का मी, येऊ का आता?
हा, तुम्ही या मग आता, तुम्ही जर काही मदत केली ना.
नाही नाही, मदतीला मला दोन पट्ट्या भरायचे राहिले.
बर, दोन पट्ट्या झाल्यावर येशाल का मग?
हा, ते लीक काढून घ्यावं लागेल आपल्याला.
हां, ते लोक काढून घे, म्हणजे परत नको डोक्याला ताण.
संजू बाबाला बी सांगतो मी.
हा
हा, त्यांना बी सांगा. हे चालू झालं म्हणजे माझे लगेच दोन एवढं जरी दोन खांड झालं तरी भरपूर आहे.
मग काय, सकाळी आम्ही घास टाकलाय पण दिवसभर लाईट आली नाही. आता बाबा चालले तर बाबा आणि सोमा चाललेत आता मोटर जोडायला. रात्रीची आता लाईट चालू करावी लागणार आहे घासाला पाणी भरायला. हं, बघ तो नटू बघ. <laughs> बरं झालं गोकुळ पाणी घेऊन आला. रणवीर आता सायकल सायकल कोण नेणार? हे आता रणवीरने दिली तर सायकल टाकून चालला गोकुळ मामा बरोबर. कुठं चालला तू?
इकडं वाशामाच्या इकडं चारा टाकायला.
हा का गीतेंच्या इथं? हा, त्यांच्या गायांना चारा टाकायचा आहे ना. आज त्यांच्या घरी लग्न आहे, त्याच्यामुळं मग आता चाऱ्याचं प्रत्येकाकडे नियोजन दिलेलं आहे वेगवेगळं. नटू तू पण चालला का? या काकांच्या मिसेस आहेत आणि आता घरी चुलीसाठी लाकडं घेऊन चालल्या. संध्याकाळ झाले. काका आमचे अपडाऊन करतात. ज्या दिवशी शेतातलं काही काम असेल त्या दिवशी ह्या त्यांच्या मदतीला येतात जोडीला, जनावरांचं चारा पाणी करायला. आणि आता संध्याकाळचे चाललेत घरी. आता काका यांना सोडवतील आणि पुन्हा येतील. तोपर्यंत आता हे ते नदीवर गेलेत काका मोटर वगैरे जोडायला, तोपर्यंत ह्या लाकडं वगैरे गोळा करून ठेवताय. चालले यांचे कामं दिवसभराचे.
तिथल्या माणसाला लई नवाल वाटत
एवढं नेता येईल का? म्हणजे गाडीला मागं बांधून नेणार आहे का?
नाही, मध्ये घालायला लागत.
हा का? हा हा हा
ते परत मी नाही आले ना, ते आणती नाही मग. ते माणूस लई निराळ.
हा हा
ते कधी बोलायचं नाही, कधी काय आणायचं नाही घरात काही असं.
<laughs>
ते माणूसच कोणत्या देवानं घडेल तेच पण मला कळत नाही. कुठं शांत म्हणजे पण मग असं नाही ना, मी जिवंत आहे तर मी मेले गेले मग मग कोणी काय करावं यांना.
शांत आहेत ते स्वभावाने. <laughs> देवाने प्रत्येकाला वेगवेगळं बनवलेलं असतं.
आंदुघरच एक तर मा मुलं म्हणते माझी मम्मी तवरच मजा आहे. माझी मम्मी कुठं पण पटकन बोलते, पटकन कोणची गोष्ट पटकन करीत. माझ्या अन्नाचं पाहता पाहता जाईल, सांगितलं तर ठीक, नाही तर मेलं उपाशी.
काकांची तारीफ करताय.
काका तशीच आहे बाबा, काय करावं.
<laughs> पण जाऊ द्या, काका आल्यापासून आहे ना माझं बरंच म्हणजे टेन्शनच कमी झालंय आता.
काका काका सगळ्यांचा टेन्शन दूर करतो.
हा आला रणवीर पण आला. रणवीर, गोकुळ, नटू आले का? चारा टाकून आले? हा चला घ्या रणवीर, उतरून घ्या आता, उतरून घ्या आता. चला राऊंड मारला ना, चला उतरा खाली.
तेव्हा तेव्हा दाबलं.
<laughs> रात्र झाली भरपूर, लाईट नाही, गाडी चालू होत नाहीये. बघा शेतकरी स्वतःचे काम स्वतःच्या हाताने, फिटर बिटर सगळे कामं करतात. हां, याला म्हणतात शेतकरी.
त्याच संजय.
हा, ते त्यांचं नाव सांगताय, सांगा तुमचं नाव काय?
सांगा बाबा तुमचं नाव.
कोणाचं?
तुमचं.
संजय खुळे.
नाही, तुम्ही शेतकरी संजय कोळे.
संजय कोळी फिटर.
<laughs> ते सगळ्याच कामात हुशार आहेत.
आर अर्धवट फिटर.
<laughs> काय का होत नाही, काम करताय ना. पण आता जनावरांचं सगळं आवरलंय. मला वाटतं दहा वाजलेले आहेत. हां, दहा वाजले आहेत. काल आम्ही घासाचं बी टाकलं होतं इथं आणि दिवसाच्या याच्यामध्येच आम्हाला पाणी भरायचं होतं, पण नेमकं काल शनिवार असल्यामुळं दिवसभराची लाईट, दिवसभर लाईट नव्हती. त्याच्यामुळं मग रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत लाईट असते रात्रीची. बाबांनी मग काल रात्रभर जागून पहाटे चार वाजेपर्यंत पूर्ण हे वाफे भरले घासाचे. आणि आता इथं चाललंय काम. हे आता ही एक पट्टी राहिली आमची घासाची, तेवढी आता ते तिथं घास म्हणजे बी टाकलेलं नव्हतं, परत ही एक पट्टी राहिलेली, याच्यामध्ये आता घास घासाचं बी टाकणार आहे आणि पाणी चालू करून देणार आहे. किती नियोजनबद्ध काम करा, शेतकऱ्याचे कामं लाईटवर डिपेंड, काही ट्रॅक ट्रॅक्टरवर डिपेंड, बरेच कामं म्हणजे असे अडकून अडकून राहतात. रात रात्रीचा दिवस करावा लागतो, दिवसाची रात्र करावं लागते आणि काम करावं लागतं सारखं. काय म्हणतात त्याला?
पांभर पांभर हम्म
पांबर. हां हां, काय करायचं ते, काय असतं?
पांभर आता बैलांना जोडायची, जसं आपण ट्रॅक्टरला कसं पेरणी यंत्र जोडितो असं पहिलं बैलांना जोडायचं.
हां हां हां
तिला पांभर म्हणायचे पहिले. आता आता म्हणतात यंत्र तंत्र, पहिले पांभर, मग त्या पांभरीनं ती पेरायचं.
हां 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 हा का?
हां, म्हणजे पहिलं पेरणं असं होतं का ही मूठ आहे, ही मूठ जर धरली त्या पांभरीमध्ये तर ही द म्हणजे जी बैलाची दांडी राहते ती दांडी संपस्तवर तिथं मूठ संपली पाहिजे, असं टाळेवर ठेवलं पाहिजे.
हां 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 हम्म. हां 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 हा का?
म्हणजे एका लेवलमध्येच
हा हा हा, सगळं पेरलं गेलं पाहिजे.
पेरलं गेलं पाहिजे.
हा
हां, जेवढं जेवढं बी लागतं ना तेवढंच कंप्लीट लागतं, त्याच्यात परत कमी जादा नव्हतं होत.
हा
आमचे वडील असेच म्हणायचे, भाऊ एवढं आता बी घेतलं ना म्हणे, एवढ्या याच्यामध्ये एकच एकर कंप्लीट झालाच पाहिजे.
हा, झालंच पाहिजे. हा हा, बरोबर.
हां, असं ध्यानात ठेवायचं. आता इथं मूठ संपली, मग आता पुढची दांडी कुठं आहे कुडावर आहे तेवढं अंतर फक्त ध्यानात ठेवायचं, तेवढ्या याच्यात ती संपली पाहिजे, असं त्यांचं म्हणणं राहायचं.
हा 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 हा
आणि ज्वारी चार बोटावरच दाणा पडला पाहिजे,
हा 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 हा,
एक एक दाणा असा चार बोटावरच पडला पाहिजे, अशी इतकी भारी पेरणी होती.
अरे बापरे. हां हां,
त्यांच्या हाताखाली शिकलो.
हा म्हणजे जुन्या लोकांना बघा काका मला माहिती सांगताय, सगळी जुनी माहिती मला माहिती नाही त्यातली, पण यांच्याकडनं भरपूर शिकण्यासारखं आहे.
हां,
काका सगळी माहिती सांगतायत मला. बी टा म्हणजे घासाचं बी टाकता टाकता मला माहिती पण मिळते चांगली, तुम्हाला पण ही माहिती मिळेल. हे बघा काका मुंग्या बघा कसं चालू झालंय इथं.
जाऊ दे, काय पण चालू करून हां, होऊन जाईल.
हा काय नाही, आता आपल्याला पाणी सोडायचंय ना. हम्म. काकांनी पहिल्यापासनं म्हणजे किती की म्हणजे काय वय होतं तुमचं, तुम्ही शेती करताय?
मग पंधरा सोळा वर्षापासून
पंधरा सोळा वर्षाचे होते तसं, म्हणजे आता किती वर्ष झाले?
शाळा शाळा शिकत असून शाळेत जायचं ना, शेतीचं काम करायचं.
हा ना, किती वर्ष झाले तसं आता?
हां, आता सरासरी पंधरा वर्ष गेले, म्हणजे अठ्ठावन्न वजा पंधरा, आता अठ्ठावन्न रनिंग चालू आहे माझं.
अठ्ठावन्न चालू आहे का?
हां,
हा, या वयात सुद्धा काका किती काम करतायत. अठ्ठावन्न वय आहे त्यांचं, म्हणजे किती फिटनेस जबरदस्त आहे काकांचा. <laughs> काम करण्याची एकदम इच्छाशक्ती जबरदस्त आहे.
आता काय पर्याय नाही आपल्याला, शेती नाही.
हे काय आहे ना आता करताय ना तुम्ही, <laughs> आपलीच म्हणायची आणि करायचं. घासाची राहिलेली तेवढी पट्टी च बी टाकलंय काका, आता ती पट्टी राहळताय. मी इकडं जनावरांकडे आली आहे बघायला यांचं काय चाललंय म्हणून. निवांत बसलेत, यांचा सकाळचा खुराक वगैरे खाऊन झालाय, मस्त उन्हाला शेकत बसलेत. अं, हे भवर काका अठ्ठावन्न वय आहे त्यांचं आणि काम करण्याची उमेद खूप आहे त्यांच्यामध्ये. म्हणजे माणसाने सतत काहीतरी करत राहावं आणि त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे. ते अशी बरीच माहिती म्हणजे जनावरांची माहिती, शेतीची माहिती, ते जुन्या आठवणी ते काय आम्हाला सांगत असतात. आणि जुनी माहिती आज मिळाली. ते पांभर म्हणजे काय असतं ते त्यांनी आज सांगितलं. आणि बऱ्याच वर्षापासून ते शेती करतात. आणि आजचा म्हणजे काकांनी सांगितलेली माहिती, जुनी माहिती आणि आमची शेतीचे कामं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.